नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे मनापासून मी स्वागत करतो. तर आजचा जो बायोडाटा आहे तो एका मुलीचा आहे. काही कारणास्तव मुलीचं जास्त वय झालेलं आहे, लग्नासाठी त्याला विलंब झालेला आहे, पण एक चांगल्या कुटुंबातील मुलीचं हे स्थळ आहे. सर्वसाधारण कुटुंबातील आहे मुलगी, पण एक स्वभावाने मुलगी चांगली आहे, मुलगी दिसायला सुंदर आहे. तर विनंती आहे तुम्हा सर्वांना की कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका, अपेक्षा मुलीच्या पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही नातेवाईक जर काही अपेक्षित बघत असेल तर आत्ताच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण तुमच्या एका व्हिडिओ शेअर केल्याने त्यांचं लग्न नक्कीच जुळण्यासाठी त्यांना सहकार्य होऊ शकतं. तर मुलीची आपण थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचा जन्म वर्ष आहे एकोणीसशे ब्याऐंशी, उंची मुलीची पाच फूट तीन इंच आहे, रंग मुलीचा गोरा आहे, मुलगी दिसायला सुंदर आहे, शिक्षण मुलीचं चांगलं झालेलं आहे, बी एस सी मायक्रोबायोलॉजी मुलीचं शिक्षण झालेलं आहे, देवक त्यांचा आहे ते आहे पाणकणीस. कुटुंबात मुलीच्या आई वडील भाऊ बहीण असा त्यांचा परिवार आहे. मूळ हे सातारा जिल्ह्यातील रहिवासी आहेत. तर यांच्या अपेक्षा, सर्वात महत्त्वाचा व्हिडिओचा भाग असतो म्हणजे अपेक्षा, कारण तुम्ही जर काय अपेक्षा बसला तर नक्कीच या व्हिडिओच्या संदर्भात तुमचं लग्न जुळण्यासाठी तुम्हाला फायदा होऊ शकतो. तर यांच्या अपेक्षा आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर त्यांच्या अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल त्याचा जन्म वर्ष एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून पुढे असावं, मुलगा हा शहाण्णव कोळी मराठा कास्टमधील असावा, मुलगा हा प्रथम लग्नाचा असावा, मुलाचं शिक्षण हे कोणत्याही क्षेत्रातून ग्रॅज्युएशन झालेलं असेल असंही स्थळ चालेल, मुलगा हा शक्यतो मूळतः सातारा जिल्ह्यातील असावा आणि व्यवसाय किंवा नोकरीनिमित्त मुलगा इतर कोणत्याही जिल्ह्यात सेटल असेल तरीही त्यांना चालेल, फक्त मुलगा हा वेल सेट मुलगा असावा अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळं तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र किंवा कोणताही नातेवाईक किंवा तुम्ही स्वतः जर काही अपेक्षित बसत असाल आणि एक लग्नासाठी खरोखर एक चांगलं स्थळ शोधत असाल, मराठा समाजातील असाल तर नक्कीच आपले हे जे ऑफिसचे दोन फोन नंबर दिलेले आहेत त्या फोनवरती तुम्ही सकाळी दहा ते पाच वेळेमध्ये फोन करा. आपला हा स्क्रीनवरती तुम्हाला व्हिडिओ नंबर दिसत आहे, तो व्हिडिओ नंबर तुम्ही सांगा आणि आपल्या ऑफिसवरती जर का तुम्ही अजूनपर्यंत नावनोंदणीविषयी माहिती घेतलेली नसेल तर आपल्या विवाह केंद्रामध्ये तुम्ही नक्कीच नावनोंदणी करू शकता. आपलं विवाह केंद्र हे शंभर टक्के विश्वसनीय आहे, रजिस्टर आहे. आपल्या विवाह केंद्राच्या माध्यमातून कोणाचीही कसलीही फसवणूक ही होत नाही. तुम्ही ऑनलाईन सुद्धा आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणी करू शकता किंवा तुम्ही थेट आपल्या ऑफिसमध्ये भेटून सुद्धा आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणी करू शकता. ऑफिसचा पत्ता हा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला स्क्रीनवरती पत्ता दिसेल, तर तुम्ही पत्ता पहा किंवा आपल्या हे जे दोन नंबर आहेत त्या नंबरवरती तुम्ही सकाळी दहा ते पाच वेळेमध्ये नक्कीच फोन करा. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस तुम्ही व्हॉट्सअपवरती मागवून घ्या. पुण्यामध्ये कात्रज एरियामध्ये धनकवडी बालाजीनगर या ठिकाणी आपलं ऑफिस आहे आणि साताऱ्यामध्ये बरोबर एस टी सेंटर समोर आपलं ऑफिस आहे. ऑफिस जरी आपल्या या दोन ठिकाणी असलं तरीही आपल्याकडं मराठा समाजातील संपूर्ण महाराष्ट्रातील स्थळे असतात, कारण आता सर्व ऑनलाईन झालेलं आहे. ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्याला भरपूर महाराष्ट्रातील स्थळे येतात, प्रत्येक ठिकाणी ऑफिस असलंच पाहिजे याची आवश्यकता भासत नाही. त्यामुळे नक्कीच तुम्ही जर का मराठा समाजातील असाल, लग्नासाठी चांगलं विवाह केंद्र शोधू इच्छित असाल तर आजच आपल्या विवाह केंद्राशी तुम्ही संपर्क करू शकता. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सर्वांना एक सांगू इच्छितो की कृपया तुमच्याही कुटुंबामध्ये एखादी मुलगी लग्नाची असेल, मुलगा लग्नाची असेल आणि त्यांचं जर का लग्नाचं तुम्ही पाहत असाल तर माझी एक कळकळीची मुलींच्या पालकांना, मुलांच्या पालकांना एक विनंती आहे की लग्न करताना थोडंसं सिरियसली घ्या. आज कितीतरी मी मुलांची मुलींची वय पाहतोय, अगदी पस्तीशी ओलांडलेली आहेत, काही मुलींनी चाळीशी ओलांडलेली आहेत, काही मुली पन्नाशी पर्यंत आलेल्या आहेत. प्रथम आहेत मुलगा मुलगी, ते लग्न करायचं आहे त्यांना, पण एक कुठंतरी लग्नाचं एक योग्य वय असतं. मान्य आहे काही मुलांना मुलींना कुटुंबातल्या जबाबदारीमुळे, करिअरच्या सेटलमेंटमुळे किंवा प्रत्येकाच्या वैयक्तिक कारणामुळे लग्नासाठी उशीर झालेला आहे, ते आपण कारण समजू शकतो. पण काही मुलांचं किंवा मुलींचं वाढलेल्या अपेक्षांमुळे लग्न राहिलेलं आहे, ही खरंच अतिशय खेदजनक गोष्ट आहे. आपल्याला कुठं थांबायचं हेच काही मुलींच्या पालकांना, बहुतांश करून मी मुलींच्या पालकांना सांगू इच्छितो. मुलांचं आता असं झालंय की काही शेतकरी मुलं आहेत किंवा काही कमी शिकलेली मुलं आहेत, काही खेडेगावात राहणारी मुलं आहेत, त्यांचं असं झालं की आम्हाला कोणतीही मुलगी मिळाली तरी आमची स्वीकारायची तयारी आहे, फक्त ती मुलगी स्वजातीय असावी. काही मुलं अनाथ आश्रमातल्याही मुली करायला तयार आहेत, कारण त्या मुलांवरती आता तशी परिस्थिती आलेली आहे. पण मुलींसाठी आता तेवढी वाईट परिस्थिती नाहीये. बरीच मुलं मुलींच्यासाठी लग्न करायला ऍडजस्ट करतायत. काही काही मुलांचं तर मन मोठं करून ते अक्षरशः प्रथम असताना पुनर्विवाहित मुलींसोबत लग्न करायला तयार आहेत. पण मुलींच्या पालकांनी किंवा मुलींनी कुठंतरी थांबलं पाहिजे. वय मुलींच्या अक्षरशः चाळीस पंचेचाळीस कडे गेलेले आहेत आणि अजूनही त्या मुली ऍडजस्ट करायला तयार नाही आहेत. एक गोष्ट समजून घ्या की हा एक समाज आहे, समाजात तुमचं शिक्षण चांगलं झालेलं आहे मान्य आहे, पण सर्वच मुलांचं शिक्षण तुमच्यावर झालेलं नाहीये. आणि शिक्षण हा एकच क्रायटेरिया धरून बसलात तुमचं अजून वय वाढेल, कुठंतरी योग्य स्थळ मिळणार नाहीत. कुठंतरी ऍडजस्टमेंट करा. तुम्हाला तुमच्यावर शिकलेला जरी मुलगा नाही मिळाला तर एक चांगला कमवणारा मुलगा बघा, एक व्यवसायात सेटल असणारा मुलगा बघा, चांगला स्वभावाचा मुलगा बघा, कर्तृत्ववान मुलगा बघा, किंवा ज्या मुलाची चांगली प्रॉपर्टी आहे असं स्थळ, म्हणजे काही ना काहीतरी गोष्टींमध्ये किंवा एखादा मुलगा चांगला दिसायला आहे असा तरी बघा, एक निर्व्यसनी मुलगा आहे असा बघा. म्हणजे कुठेतरी तुम्ही ऍडजस्टमेंट करा. शिक्षणाचीच बाजू जर का धरून बसलात, तुमचं जर का वय आता चाळीस झालेलं असेल आणि त्या वयामध्ये तुम्हाला सर्वच मुलं शिकलेली मिळणं हे खूप कठीण गोष्ट आहे. कुठेतरी ऍडजस्ट करा, कुठेतरी थांबा. माझी एक विनंती आहे मनापासून मुलींच्या पालकांना विशेष करून, कुठेतरी ऍडजस्ट करा. आज वय वाढलेली मुलं कितीतरी आहेत, गावागावात आहेत, चांगली मुलं आहेत, सरळ मार्गी मुलं. वाईट वाटतंय की कितीतरी सरळ मार्गी मुलं आहेत आणि ती लग्नाची राहिलेली आहेत. त्यामुळे कुठेतरी मुलींच्या पालकांनी विनंती आहे की या मुलांच्याकडे लक्ष द्या. मान्य आहे त्यांचे शिक्षण कमी झालेले असतील, पण कुठेतरी ऍडजस्ट करा. त्यांची प्रॉपर्टी चांगली असणारे तरी बघा किंवा व्यवसाय चांगला असणारे तरी बघा, काहीतरी ऍडजस्ट करा. ही एक माझ्या मुलींच्या पालकांना विनंती राहील, कुठेतरी थांबा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.